बघा इकडे रितू बसलेली. हाय रितू, कशी आहेस बाळा तू? मस्त आहे. हा पिऊ झोपलेली आहे रितू आहे. बरं आई, तुला काय भेटलं असं वागून माझ्यासोबत सांग बरं. आता मी तुला बोलणार. रामा एक मिनिट थांब. अय सांगा तुमचा विषय काय होता?
विषय काही नव्हता, सॉरी बाबा, चुकी झाली माझ्याकडून.
कशी चुकी झाली आहे? तर तिकडे काय झालं होतं माहिती आहे का, अचानक माझं स्टोरेज फुल झालं, त्यामुळे व्हिडिओ डिस्कनेक्ट झाला आहे. आणि म्हटलं चला परत आपण व्हिडिओ थोडा शूट करूया. तर आता मी घरी आलेलो आहे. कोमलला बघितलं तुम्ही, चहा वगैरे घेतलाय, परत वडापाव खाल्लाय. आता ते काय विषय होता, कारण की तिथं व्हिडिओ बनवायचा होता आणि अचानक मला दुपारी कुठे जायचं आहे ते मी तुम्हाला पुढचे. तर हे बघा, तुम्हाला म्हटलं चला आता जेवण झालेलं आहे, म्हटलं सुदर्शनच्या इथं जाऊ समोर थोडं. तर जेवण झालेलं आहे आता आणि तुम्हाला दाखवू म्हटलं सुदर्शनचं जे गिफ्ट आहे हे बघा. सकाळचे वाजता आता 8:30, 8 वाजायला लागले. तर परीला सोडायला पण जायचं आहे. आणि तुम्ही विचार करतो जिम सोडून इकडं काय करतो, तर आज जिमला सुट्टी मारलेली आहे. मी इकडं आलेलो आहे माझ्या स्टुडिओकडे. तर तुम्ही बरेच जण कमेंट करत होते की दादा जाऊ दे, आपली आई आहे, एवढं हे नको करू. तर ठीक आहे बाबा, मी हा विषय सोडून द्यायचा विषय प्रयत्न करतोय. मी आता त्यांना जाऊन बोलणार पण आहे घरी जाऊन, काय विषय आहे तुमचा मला सांगा, म्हणजे सगळं क्लिअर करा. काय असतंय ना, कुठलाही विषय बोलल्यानं सुटत असतो, बाकी दुसरा काही विषय नाही आहे. तर जातो मी त्यांना बोलतो. पण त्यापूर्वी बरेचसे लोक मला विचारत होते, विजय भाऊ असं काय बोलला की तुला एवढा राग आला, बरोबर आहे का नाही? हो की नाही? आता विषय जो आहे तो पैशाचा आलेला आहे. आता खरंच सांगतो तुम्हाला मी, आता कसं असतं माहिती आहे का, पैसे आले, पैशाचा विषय आला की साहजिक आहे थोडा वाद होणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतच असते. आणि मला आत्ताच नाही, मला 3-4 वेळा ह्या गोष्टीचा त्रास झालेला आहे. तेव्हापासून मी कानाला खडा लावलेला आहे कोणाला. कोमल आणि मी बाहेर आलोय बघा थोडं, हे वडापाव खाती आहे कोमलला घेऊन. आता याचा विषय काय आहे ना ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगेल, नाही का. आणि मला पण पटकन निघायचं आहे, म्हटलं चला. परीला आत्ता सोडलंय शाळेमध्ये. कसा आहे वडापाव?
चांगला आहे, कडक.
तिखट आहे का? खूप तिखट झाला वडापाव, नाही का? चला चहा घ्यायचा आहे तुम्हाला आता.
घेते ना.
पाणीपुरी खाल्ली. तर तिकडे काय झालं होतं माहिती आहे का, अचानक माझं स्टोरेज फुल झालं, त्यामुळे व्हिडिओ डिस्कनेक्ट झाला आहे. आणि म्हटलं चला परत आपण व्हिडिओ थोडा शूट करूया. तर आता मी घरी आलेलो आहे. कोमलला बघितलं तुम्ही, चहा वगैरे घेतलाय, परत वडापाव खाल्लाय. आता ते काय विषय होता, कारण की तिथं व्हिडिओ बनवायचा होता आणि अचानक मला दुपारी कुठे जायचं आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ सांगेलच. तर आता आपण घरी जाऊया, यांना बोलूया. पहिले इजुभाऊ काय बोलत होता ते सांगायचं आहे मला. कोमल सांगू?
नका कशाला म्हणते?
जाऊन दे आता. ते विसरायचं.
बरं जाऊ दे, हिंट देऊन टाकतो, हिंट देऊन टाकतो सगळ्यांना. काय तर विषय काय झाला होता माहिती का, आता ह्या सगळ्यांना नाही का प्रमोशन आले होते. मग तुम्ही बघितले असेल प्रत्येकाचे प्रमोशन आलेले आहेत. काहींचे 200 रुपये चॅलेंजचे व्हिडिओज होते, काही जे कादा भजीचे होते. तुम्ही लोक कमेंट करत होते ना की तुम्ही कॉपी करता, कॉपी करता, कॉपी करता, म्हणजे ती कॉपी नसते, ते ॲक्च्युअलमध्ये स्क्रिप्ट असते कंपनीची, तसा व्हिडिओ बनवून द्यावा लागतो. आता विषय काय झाला होता माहिती का, आता हे सगळेजण व्हिडिओ तयार करत होते. ताईनं दिलाय, श्रुतीनं दिलाय, श्रुती म्हणजे निरंजन, परत सोनूनं दिलाय, सुदर्शननं दिलाय, मी पण दिलता, रामानं दिलता आणि विजयभाऊनं पण दिलता. आता काय होतंय ना, ब्रँड कोणा आलंय ना कोणाकडं, तर प्रत्येकाची प्राईज एक वेगळी ठरत असतं. तर त्याच पद्धतीने विजयभाऊची एक प्राईज ठरलेली होती, ताईची एक प्राईज ठरलेली होती. आता याचं काम काय होतं, इथं आलता ना गप गुमान व्हिडिओ बनवायची, एन्जॉय करत जायचं. यानं घरी गेल्यानंतर डिस्कशन ताईसोबत काय केलं की तुला किती पैसे येतात, मग ताई म्हणली मला एवढे एवढे येतात. मग विजूभाऊ काय म्हटलं मला एवढे येतात. मग तो बोलता बोलता ताईला बोलून काय गेला की कदाचित त्यांचा काही घोळ असेल, म्हणजे कोणाचा, ओम भाऊचा, म्हणजे मला कमी येतात म्हणजे त्यांचा काहीतरी घोळ असेल. म्हणजे एकतर यातले फॅक्ट सांगतो तुम्हाला मी. फॅक्ट अशी आहे, एकतर ह्या माझं जे चॅनल आहे होतं कोमल ओम सावळे, याला 3 लाख सबस्क्रायबर होईपर्यंत कुठलंही प्रमोशन आलेलं नव्हतं, कळालं. आता यांचे सबस्क्रायबर आहेत 30,000, 40,000, 20,000, मी त्यांना कमी म्हणत नाही आहे, सबस्क्रायबर आहेत सगळ्यांचे सारखे आहेत, काही विषय नाही. पण एवढ्या सबस्क्रायबरला यांना प्रमोशन येते ही लय मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, तर लय मोठी गोष्ट आहे. मी खरं सांगतोय, त्यांना चॅनल साध्य केलं, त्यांना जर प्रमोशन येत असेल तर त्यांना प्रमोशन दिले आणि पेमेंट डायरेक्टली ब्रँडकडून त्यांच्या अकाउंटला जाणार आहे, माझ्याकडून नाही, काहीच संबंध नाही. तर तो असा बोलला, मग त्यामुळे माझं डोकं आउट झालं, अरे आपण कुठं चुकलो, आपण चुकलो कुठं, आपण यांना प्रमोशन देऊन चुकलो की यांची मदत करून चुकलो. ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. मग मला ते झालं की अरे आपण एवढं करतोय ना, हा म्हणतो की ओम भाऊचा काही घोळ असेल, ती गोष्ट मला पटली नाही. आता ही गोष्ट इथं काय सांगतोय, विजूभाऊ म्हणला मी माझ्या व्हिडिओमधून सांगणार नाही. म्हटलं ठीक आहे, तुला तुझ्या व्हिडिओ नाही सांगायचं सांग, मला वाईट वाटलं, मी माझ्या व्हिडिओला बोलणार आहे, कारण की उद्या ऑडियन्स जे आहे सबस्क्रायबर आपले ते आपल्याला विचारणार आहे, कारण की सगळीकडे एकच कमेंट येते की दादा काय विषय झाला, काय विषय झाला, तर हा सगळा विषय झाला ना. ही तिथं बोलायची गरज नव्हती, ताईजवळ बोलला, ताईनं आईला सांगितलं, आईनं बड्डे दिवशी मला सांगितलं, आई म्हणे तुला काय गरज आहे ह्या सगळ्या लोकांची मदत करायची, तुझं तू पाय ना, असं म्हणणं होतं आईचं. दादाचं बी तेच म्हणणं होतं, दोघांनाही मला शिव्या दिल्या. आता ते शिव्या काय काय दिल्या ते मी तुम्हाला नाही सांगू शकत, आई वडील आहे, चालत राहते, त्यामुळं मी देखील त्यांना जास्त रुसवा फुगवा धरणार नाही आहे. जाणार आहे, त्यांना बोलतो काय विषय काय नाही, त्यांना स्पष्ट एका शब्दात खडसावून सांगतोय, माझ्यासोबत असं वागू नका, माझ्यासोबत असं वागाल तर मग माझ्या मनाला दुखलं तर मग परत मी अवघड काम होतं माझं, 2-3 दिवस अशीच वाया गेले, तुम्हाला माहितीच आहे. चला आता हे अंडे आणलेत बघा, आज अंडा भुर्जी करायची आहे ना, भुर्जी करायची की भाजी करायची,
काय करू सांगा तुम्ही?
तुला जे आवडते ते कर. आत्ता आम्ही परीला सोडायला गेलतो आणि तिचा जो व्हिडिओ शूट होता लिपस्टिकचा तो शूट केला. पिऊचा आवाज येला का?
अहो,
हा, तर पिऊचा पण जरा बघावं लागेल. चला चला, मी आता वरती जातो आणि मग तुम्हाला भेटतो. ह्याविषयी तुमचं काय मत आहे ते मला सांगा बरं का, कारण की काय माहिती आहे का, मी वादा केला तर तुम्हाला सांगेल, विजय नाही सांगितलं तरी चालेल. असा विषय आहे. ओमदादा थोडा स्वार्थी तुम्हाला वाटत असेल बोलण्यावरून, पण आहे. जर काही तुम्ही माझ्यावर आरोप लावत असाल तर मी स्वार्थीच बरं आहे, नाही का? उगाच आता मी तर हात जोडले, आता कोणाला मदत करायचं म्हटलं तर बिलकुल नाही रे बाबा, काहीच संबंध नसताना काही पण आरोप लागताय माझ्यावर. जाऊ दे आता, चला भेटतो तुम्हाला एक 2 मिनिटात. हा बघा इकडे रितू बसलेली. हाय रितू, कशी आहेस बाळा तू? मस्त आहे. हा पिऊ झोपलेली आहे रितू आहे. बरं आई, तुला काय भेटलं असं वागून माझ्यासोबत सांग बरं. आता मी तुला बोलणार. रामा एक मिनिट थांब. अय सांगा तुमचा विषय काय होता?
विषय काही नव्हता. सॉरी बाबा, चुकी झाली माझ्याकडून.
कशी चुकी झाली आहे? असं होत असतं का?
माहिती का मला,
बरं ठीक आहे, आता बरेच लोक म्हणताय कोमलचं लक्षात राहायला पाहिजे, कोमलचं लक्षात राहायला पाहिजे होतं, पण कोमल माझ्या लाईफमध्ये पहिले आलेली का तू आलेली?
मी आलेली
मग माझा संबंध कोणासोबत आहे पहिले?
माझ्यासोबत, मला
मग मी कोणाला बोलणार पहिले? मग असं नाही करायला पाहिजे.
मग आता चुकी झाली, सॉरी म्हणते.
तुम्हाला काय वाटतंय माहिती आहे का? तुमच्या सगळ्यांना काय वाटतं माहिती आहे का, हा फक्त व्हिडिओसाठी केक आणतो कापतो, पण माझं मन आहे का नाही काही?
हां आहे आहे मन आहे ना.
बघ बरं त्या पोरीला कळते.
मग माहिती का, माझं मूळ एवढं खराब झालं होतं, ते एकदा वळणी गेली, दुसरं हे झालं, मग माणसाला काहीच करावं वाटत नव्हतं. जेवणसुद्धा केलं नाही मी.
असं नसतं आई, ह्या अशा गोष्टी बोलून नसतं जमत.
नाही मग आता चुकी झाली म्हणलं ना, मी मान्य केलं ना माझी गलती.
असं कसं ग बाई? काय रे बेटा,
पण जाऊ दे, आज एक केक आणू आपण.
काही नको आणू केक घे बाबा, तुझा केक तुझ्याकडेच राहू दे. मला काय आहे केक नको आणू, काही नका आणू.
एक केक आणते मी आता, ती सुरतहून आल्यावर अक्षर लावते तुला.
झाल्या गोष्टी गेल्या आता संपल्या. हाय की नाही बाळा? हाय की नाही? हो की नाही बेटा? काय
चष्मा पाहते चष्मा.
पिऊ झोपलेली बाबा तिकडं.
ते डोस द्यायचं पाहायचं रे यार भाऊ.
अरे सरकारी दवाखान्यात चला ना.
आता ही उघडी आहे ना,
नाही, पाहिलंच नाही मी.
काय डोकं लावती आणि काय नाही.
पाहिलं नाही मी.
चला लागा स्वयंपाकाला, किती वाजले बघा. हां चला 11 वाजता निघायचं मला घरून.
सांगा बापू, लवकर सांगा.
आता नाश्ता करतोय मी, मग जेवणाचं कसं बाई?
त्यांना सांगा मग नाश्ता नाही केला, जेवण करून घ्या मग.
रामा तो व्हिडिओ पाठवून दे मला.
हा
चला कोणाला
सांगा मग काय करू.
काय कर ना काहीतरी. इकडे पोहे करायले का?
दादाला काय करायचं?
पोहे तिथं पण तुम्हाला
हे कॉटन कॅन्डी कोण खाईन?
खाईल कोण पण.
आईल दे ना
रोहिणी ना आवडते.
कॉटन कॅन्डी. एवढी खाऊन घे मग, उरलेली तर. ती पण एक आहे, ती पण एक आहे.
ते गोळ्या मी खात नाही ते काय आणतात तुम्ही चवाले त्याला.
दे हाय रोहिणीला दे, रोहिणी खाते, जाऊ दे, नाही जमत त्यांना.
रोहिणीला आवडते बुद्धी की बात ते खाते.
का?
दुसरं काय आणायचं चालला 10 रुपयाचं घेऊन.
दुसरं काय कशाला आणायचं,
कशाला म्हणजे खायला.
झालं.
असं नसतं जमत ना. आज आम्ही परीला सोडायला का गेलतो, कारण की परीला रडू लागली 2 दिवसापासून,
हा काय झालं काय तिला नाहीच म्हणते ती.
कारण की तिच्या शाळेमध्ये चालू आहे कलर डे. कलर डे मध्ये ते आज कलर आहे ऑरेंज, ते दररोज एक एक कलर घालून जावं लागतं. तिच्याकडे तेवढे मॅचिंग कपडे पण नाही आहे. पण ती रडायली कोण माहिती आहे का, सुट्ट्या जास्त पडते
हा ते शाळा चालू झाल्यापासून तिच्या 7-8 तरी सुट्ट्या झाल्या असं.
आता. हा
मला काय बाबा, तू तुपल्या संग मला दवाखान्यात नी. मी डॉक्टरला मी
बरं बरं सगळे. मग तुम्ही यांना कोण सांगितलं नाही केक कापायचं सांगा बरं माझं.
सांगितलं पण ते हवा ते तुम्ही बाईला पडली ना, त्याच्यानं आमचे मन नाराज झाले भाऊ सारे.
ओवाळायचं बरं, ओवाळायचं असं नसतं आजी.
एवढी विनंती करते तुला हात जोडून.
बरं जाऊ, हात नका जोडू भाऊ माझ्यासमोर.
हा आम्हाला नमस्कार.
नमस्कार करा, चला रामकृष्ण हरी म्हणा.
आम्हाला बाईसाठी मन दुखले रे बाबा, आपल्या कोमलसाठी.
कोणत्या बाईसाठी? तिचं काय मन दुखायचं?
अरे तुमचं ते हे झालं, साडी हे झाली, वळणी जगली
ते
हा ठीक आहे ना, ती गोष्ट झाली पण झाली, पण दिवसभर तुमच्या लक्षात नाही आलं का?
हा मग हा नाही हा हो हो ना.
4 दिवसापासून ते विचार करा, ते आजी सांगा आजी दर्शक.
हे बघा इकडे पिऊ झोपलेली आहे.
माझ्या नातीचा विचार केला बाबा रे, म्हणून पोटाला ठिकाणा पडलं झाला.
आजीला हा ना, पाहू द्या, पाहू द्या मला दाखवा.
मी ते औषध घेतलं बा.
पडला फरक तुम्हाला आता?
मी मला तो मोठा दवाखाना घेऊन चाल उलीस राहिलं काही नाही.
हा ना इकडे
मी तुझ्या संग मी येते.
यानं काय होतं?
जास्त जास्त आलं पोटात खळखळच करते असं म्हणून मी घेतच नाही बाबा आता अजिबात नाही.
हां मला हे औषध सांगा बरं कशाचं, आपल्या फॅमिलीमध्ये कोणी डॉक्टर असेल तर. हे बघा, हे औषधानं आजी दुखायला लागलं पोटात,
पोटात घेतलं खळखळच करते पोट.
खळबळ खळबळ करायला लागलं पोटामध्ये.
हो मी
म्हणजे मला काय वाटतं माहिती का, आपण आजीला 2 औषध आणले होते. एक जे होतं ते पचन व्हायसाठी आणलं होतं आणि एक दुसरं जे होतं ते भूक लागायसाठी. आजीनं काय झालं माहिती का, जेवणच करायला नाही तर ते पचन काय होईल, आणि पचन नाही होईल तर हे औषध घेऊन मतलबच नाही ना.
झालं पण मग झालं झालं हो झाला.
भूक लागायसाठी खळबळ खळबळ.
ते जेवण तिखट नाही खात ते बिलकुल.
नाही
हां तर हे माझं बरोबर आहे का मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण मला तर वाटतं आजीचं काहीतरी चुकत असेल कदाचित कोणी औषध घेण्यात.
पोहे खायला तिथं जाणार आहे.
हां
नाही तू कधी हं
तुला पोहे खायचे ना?
पोहे नाही खायचे मला, मी तिकडे चाललोय.
एकच एकच शिशी आण मला, पण कशी आण की अन्न पचन झालं पाहिजे, भूक लागली अशी एकच आण, लई मोठ्या नको आणू.
पोहे खाऊन जाणार तर नुसते.
दोन दोन तीन तीन या दोन्ही देते मग काय नाही त्याने घेतल्या ना, आता झाले, आता गुणच भुसे राहिला.
भूक लागायची आहे ना, मग तिथे तिखट पण खातील थोडंफार.
हा, एवढं तेवढं.
आजीबाई, इजी भाऊ चुकलं का नाही बरं?
नाही.
हा, इजी भाऊचं
हाव. हाव, लय चुकले म्हणलं ना त्याला, चुकलं म्हणून.
मग असं बोलायला पाहिजे की बरं सांगा बरं.
नाही ना, चुकलं त्याचं.
मग
होय, त्याचं चुकायला नव्हतं पाहिजे एवढा जीव लावून, एवढं त्यानं हे केलं जीव लावून, काय फायदा त्याला एवढा, नाही का?
काय बोला आता, जाऊ द्या.
हो.
चला मी जातो तिकडं पोहे खाण्यासाठी.
हा हा, जा जा ना.
चल येऊ का? चला तिकडं माझा नाश्ता बनलेला आहे, जातो समोर. माझा दुसरा मोबाईल कोमल दे, मोबाईल करावू दे, येतो राहू दे. कसं आहे माहिती आहे का, कुठल्याही गोष्टी आहेत ना त्या क्लिअर झाल्या पाहिजेत. आणि किती दिवस आपण त्यांच्यापासून दुरावा ठेवणार नाही का. सुदर्शनला पण बरेच कमेंट आले की तुझ्या घरी किती दिवस त्याला खाऊ घालशील असं तसं. ठीक आहे, चल खाली जातो मग भेटतो. बोल, गुड मॉर्निंग बोल. चल, केव्हाची पाहायला लागली म्हटलं बोलेन बोलन बोलन, पण बोलत नाही ती रंबाबाई. गुड मॉर्निंग पिऊ, नमस्कार. तुम्हाला माहिती नसेल पण पिऊ जे आहे ना, पिऊनं नाही का काल नाही का हे केलं बरं का, पप्पा म्हटली, पप्पा आहे की नाही मा, पप्पा म्हणली ना तू. आता ती कोणाला म्हणून दाखवणार नाही, कारण की ते आता खूप भाव काढलाय, भाव चढलाय तिला, म्हणून ती आता म्हणणार नाही. तिला आता मम्मीला पाहिलेलं म्हणून मम्मीकडे पाहून ती कसं तरी तोंड करते. आणि काय सांगा बाबा, लेकरं असतं की अशी परेशानी असते बघा, काय करा सांगा. का ग हिरोईन, पप्पाला जायला उशीर व्हायला बाहेर, मम्मीकडे जायचं का? घे ग कोमल, चला. आमचे प्रोडक्टचे व्हिडिओ थोडे कमी झाले बाबा, काय सांगू तुम्हाला. जा घेऊन हे बघ किसन. तर असा काही विषय होता. आणि आता निघायचं आहे मला, आउट ऑफ जायचं आहे थोडं, कुठं जायचं आहे ते तुम्हाला सांगेलच. आणि तिकडे जी व्हिडिओ शूट केली वरती ती चुकून माझ्याकडून डिलीट झाली, त्यामुळे ते तिकडची व्हिडिओ काही ॲड करणार नाही. तिकडे मी 2-3 मिनिटाचा व्हिडिओ घेतला होता, पण तो काही ॲड करणार नाही, कारण की डिलीट झाल्यानंतर काय करणार नाही का. आणि सुदर्शननं मला काय गिफ्ट दिलं ते पण तुम्हाला दाखवायचं राहिलेलंच आहे, तर चला ते गिफ्ट पण दाखवून देतो. मला आवडीचं गिफ्ट दिलेलं आहे. कोमल, तुला कसं वाटलं गिफ्ट?
चांगलं आहे.
चांगलं आहे, छान आहे. आमच्या आईला नाही आवडलं बाबा. का बरं आई?
मग काय बोरकं ते घेतलं आवळाचं नाही.
काय
कोमल काय हा हा करते, व्हिडिओच्या मागे दिसतंय ना सगळं, अवघड आहे बाबा. चला माझी बॅग भरली का तुम्ही? चला तुमचा ओमदादा भूर जातोय जरा, भूर म्हणण्यापेक्षा कुठेतरी जातोय. आणि उद्या कोमलचा व्हिडिओ येईल थोडाफार, येईल थोडाफार, एवढा नाही पण येईल. परी गेलेली शाळेत, परीचा काही व्हिडिओ नाही घेतला, त्यामुळे आज तुम्हाला जे आहे परीला मिस करावं लागेल थोडं तरी. हां हां, तर मी बिजू भाऊला त्यांना बोललेलं आहे माझ्या आत्यासाठी फक्त वाईट वाटतं थोडं, पण जाऊ द्या, काय कुठंतरी चालू जातं नाही का. नातेवाईक म्हटलं थोडेफार थोडेफार कुठं ना कुठं बोलणारच, त्यामुळे मी काय जास्त लोड घेत नाही. पण मला वाईट वाटलं म्हणून हा सगळा इश्यू झाला. मी आता याच्या पुढं नाही करणार तुम्हाला डिसअपॉइंट एवढं, कारण की तुम्ही खूप नाराज झाले, नाराज म्हणजे खूप नाराज झाले ओमदादावर. ओमदादा नाराज राहायला तुम्हाला आवडत नाही. म्हटलं जरा थोडं नॉर्मल करायचा प्रयत्न करू, अजून 2-4 दिवसांनी नॉर्मल होईल, लगेच नाही होणार, कारण की तुम्हाला माहिती आहे अशा सिच्युएशनमधून गेल्यानंतर माणूस लगेच नॉर्मल नाही होऊ शकत, हो की नाही? तोच विषय असतो.
कोणतरी गेला असेल.
कोमलनं दररोज लिपस्टिक लावायला पाहिजे की नाही सांगा बरं, कशी दिसते सांगा कोमल. पण ती दररोज लावत नाही, साडी नेसत नाही, नुसतं कसंही राहते.
हे अशी डार्क चांगली वाटते का सांगा ना तुम्ही सांगा.
अगं तुम्ही सांगा काय तुला कसं राहायचं हे कळत नाही का?
पण डार्क चांगली वाटते का तरच लावायला?
का चांगले वाटत नाही? पिऊ, ए पिऊ, पप्पा म्हण ना बाळा एकदा, एकदा पप्पा म्हण ना.
पप्पा पप्पा नाही, नमस्कार करते ती.
नमस्कार केला बघा, व्हिडिओ चालू दिसला नमस्कार, म्हणजे लेकरं पण एवढी शिकतात ना, कमाल आहे बाबा.
आमच्या घराची हे ती परंपरा आहे नमस्कार करायची.
का रे बा, करा नमस्कार, करा नमस्कार,
करा बा
नमस्कार पिऊ.
नमस्कार कर करा. नमस्कार.
ते नमस्कार केला बघा. ती करते थोडी थोडी शिकायला लागली आता, काही दिवसांना होईल. आणि मी काही शब्द बोललो होतो मागच्या व्हिडिओमध्ये की तुला 2 मुली असताना तू असं बोलू नको बाबा, की जगावं असं वाटत नाही वगैरे, ह्या शब्द बोलू नको.
काय
मला पर्सनली मेसेज केला एका ताईंना, तर ठीक आहे बाबा नाही बोलणार, पण कधी मध्ये होत असतं थोडं सेंटर आउट होतं, पण ठीक आहे, मी पण माणूसच आहे नाही का. चला आता सुदर्शनच्या इथे जाऊया जेवायला, कारण की घरचं लवकर निघायचं आहे, 11 वाजलेले आहेत आणि घरी जेवायला काहीच नाही बनवलं, म्हणून आज मी समोर जातो जेवायला, त्यांचा स्वयंपाक झालेला आहे. म्हटलं चला आज तिकडे जेवायला जाऊया.
पप्पा
असं बोलायला लागतं पप्पा म्हण, पप्पा म्हण, पप्पा म्हण, पप्पा.
पप्पा पप्पा. गट्टू हे गट्टू गट्टू
तर चला आता निघायचं का? मोबाईल चार्जिंग आहे का?
किती झाला काय माहिती आता पाहते. झाला 50%.
हां, तर ते मोबाईल पण चार्जिंग नाही बाबा, काय सांगू तुम्हाला. चला मी निघतो आता, पटकन दिवशी आवरतो आणि मी सुदर्शनच्या इथं गेलो का मग बाकीचा व्हिडिओ घेतो. काय गिफ्ट दिलं ते पण तुम्हाला दाखवायचं आहे. चला माझ्यासोबत. ओके, तर हे बघा, तुम्हाला म्हटलं चला आता जेवण झालेलं आहे म्हटलं सुदर्शनच्या इथं जो समोर आहे थोडं. तर जेवण झालेलं आहे आता आणि तुम्हाला दाखवू म्हटलं सुदर्शनचं जे गिफ्ट आहे हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, असं काय दिसणार बघा, ये इकडे सांग. हे बघा, तर हे आहे मॅकबुक M4, जे आत्ता लेटेस्ट आलेलं आहे. छान असं कसं आहे सांगा, तुम्हाला आवडलंय का?
तुम्हाला आवडलंय का ते सांगा अगोदर.
हां, तुम्हाला चालू पण करून दाखवतो. काय असतं ना, आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो ना, आपल्याला त्याचे टूल्सची गरजच पडते. तर तसं हे टूल्स आहे, आम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्यात आम्हाला याची गरज पडणार आहे आणि गरज लागत असते. आणि गरजेचं जे सामान आहे त्याला आम्ही हलगर्जीपणा करत नाही, म्हणजे मी तरी नाही करत. म्हणजे ज्या गोष्टी लागणार आहे त्या लागणारच असतात. कळालं सुद्धा सोनू?
हो, ते तर आहेच.
हां, तर मग ते तुला पण ध्यान ठेव. जरा वापरायला त्रास होत आहे कारण की आपण यूज केलेलं नाही ना याच्या आधी कधी मॅकबुक. हां, त्यामुळं आता याला शटडाऊन करून टाकू आणि याला ठेवून देऊया, कारण की आपल्याला उशीर होतोय. बॅग घे बुवा आता, बॅग सुदर्शन.
मोबाईल सारखं चार्जर आलंय.
हो, तसंच असेल. त्याचा एक आमचा शॉर्ट व्हिडिओ राहिलाय बनवायचा बाबा, काय सांगू तुम्हाला.
हो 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 हो.
बघू दे इकडे.
बनवा लवकर.
हा ना.